श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी प्रत्येक व्हिडिओ सुरू करताना नमस्कार मित्रांनो असं म्हणतो, परंतु आज मी श्री स्वामी समर्थ असे का म्हटले? तर मित्रांनो, याचाच अर्थ आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये श्री स्वामी समर्थ या नामाचा अर्थ काय आहे हे तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आपण स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये गेलो असता स्वामी समर्थांचा जयघोष करून, स्वामी समर्थांच्या तारक मंत्राचा जयघोष करून त्यांना साष्टांग नमस्कार घालतो, त्यांचा आशीर्वाद घेतो. स्वामी समर्थ हा स्वतःमध्येच एक मंत्र आहे. त्या मंत्राचा अर्थ काय हे या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला समजून सांगणार आहे. हा मंत्र म्हटल्यावर दुसरा कोणताही मंत्र म्हणण्याची आवश्यकता नाही. स्वामी समर्थांच्या नावातच संपूर्ण भावार्थ आलेला आहे. चला तर आपण स्वामी समर्थांच्या नामाचा अर्थ बघूया. श्री म्हणजे स्वय, श्रीपाद विराजित सद्गुरू भगवान दत्तात्रेय स्वामी महाराज. स्वामी शब्दाची फोड केल्यास स्वा अधिक मी अशी होते. स्वा म्हणजे भस्म करणे अथवा आत्मसमर्पित करणे असा त्याचा अर्थ आहे. आणि मी म्हणजे माझे अज्ञान, अहभाव, रिपुगण व ईर्ष्या. अर्थात स्वामी म्हणजे माझा मीपणा स्वा करा. तर समर्थ म्हणजे संसाररूपी भवसागर सहज तारून येण्यासाठी माझे स्वयंभू शिवतत्व जागृत करा. त्यायोगे श्री स्वामी समर्थ म्हणजे श्रीपाद विराजित भगवान दत्तात्रेय स्वामी महाराज माझे मी पण भस्म करून स्वयंभू शिवतत्व सद्गुरु कृपे अंकित करा. हा श्री स्वामी समर्थ या सद्गुरु ब्रह्मवाचक षडाक्षरी तारक बीज मंत्राचा भावार्थ आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अर्थ समजलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला असे धार्मिक व्हिडिओ बघता येईल. धन्यवाद मित्रांनो.